Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
1 जुलै 2024चा रोप लागणचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आत्तापर्यंत एक दोनच आळवण्या झालेल्या आहेत.
1 ते सव्वा महिन्यामध्ये हे 9 फुटवे आलेले आहेत.
तर एकसारखे सर्वत्र फुटवे आहेत आणि सव्वा महिन्यामध्ये जो काही कांडी लागणचा प्लॉट आहे तो या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा 1 जुलै 2024चा रोप लागणचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आत्तापर्यंत एक दोनच आळवण्या झालेल्या आहेत. पहिली आळवणी झालेली आहे स्टीम ग्रो रूट मॅजिक आणि दुसरी आळवणी झालेली आहे ज्ञानशक्ती मायक्रोन्युट्रियन, बरोबर?
बरोबर.
ह्या दोनच आळवण्या या प्लॉटला झालेल्या आहेत आणि 1 जुलैची
1 जुलैची लागण आहे आणि फवारणी स्टीम ग्रो रामागोल्ड मायक्रोटनची केलेली आहे. एक फवारणी आणि दोन आळवणी केल्यानंतर आपल्याला जो फरक दिसतोय ते फुटव्यांची संख्या मोजू आपण.
आळवण्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 8 ते 9 फुटवे आत्ता ह्या स्टेजला आहे. 1 ते सव्वा महिन्यामध्ये हे 9 फुटवे आलेले आहेत.
आणि ज्या कोणी शेतकरी मित्रांना आता हा आपण ह्या प्लॉटचा पहिला भाग बनवतोय, इथून पुढं हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं काय काय राहणार आहे या प्लॉटला हे आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना दाखवणार आहोत. आणि ज्यांचा कोणाचा ऊस या स्टेजला असेल त्यांनी नक्कीच म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कोणतं शेड्यूल तुमच्या पिकासाठी लागेल, कोणते डोस लागतील हे सुद्धा समजेल आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्हाला तुमच्या ऊसामध्ये जे काही गरजेचे डोसेस आहेत, ज्या काही गरजेच्या फवारण्या आहेत, आळवण्या आहेत, त्या कोणत्या आणि कोणत्या वेळेला घ्यायच्यात याचंसुद्धा सखोल मार्गदर्शन तुमच्या बांधावरती येऊन करण्यात येईल मित्रांनो. आणि आता पाहू शकता या ठिकाणी सव्वा महिन्यात तुम्हाला 8-10 फुटवे काही ठिकाणी दिसत आहेत आणि प्लॉटमध्ये जी काही उंची झालेली आहे ती पण एकदम समाधानकारक आहे. आणि पूर्ण प्लॉटवरती तुम्ही नजर मारली तर एकसारखे सर्वत्र फुटवे आहेत आणि सव्वा महिन्यामध्ये जो काही कांडी लागणचा प्लॉट आहे तो या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. कारण फुटवे तुम्ही पाहाल तर सर्वत्र एकसारखे आहेत, तरी सध्या ढगाळ वातावरण आहे, प्रतिकूल परिस्थिती आहे. फुटवे चांगले निघण्यासाठी थोडंसं ऊन असतं तर अजून या प्लॉटमध्ये थोडीशी हाईट दिसली असती आणि फुटव्यांची संख्या आणि जी काही ग्रीनरी आहे ती सुद्धा अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळाली असते.
तर ज्यांना कोणाला ऊसामध्ये पूर्ण माहिती हवी असेल, शेड्यूल हवा असेल तर त्यांनी रामा ॲग्रोटेकच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्लॉटचे शेवटपर्यंतचे सगळे एपिसोड तुम्हाला यावरती पाहायला मिळतील. जेणेकरून आता हा प्लॉट सुरुवातीपासून या रामा ॲग्रोटेकच्या सर्व जैविक तंत्रज्ञानाचे प्रोडक्ट आपण याला वापरणार आहोत आणि शेवटी टनेज पण काय निघणार आहेत ते पण आपण आपल्या शेतकरी बांधवांना या माध्यमातून दाखवणार आहोत. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, आम्हाला रोज कॉल येत असतात, संपर्क करतात शेतकरी की आम्हाला एक शेवटी ऊस निघालेला आहे, फुटवे निघालेले नाहीत. याबरोबरचे ज्यांचे ज्यांचे प्लॉट असतील त्यांनी एकदा अवश्य कॉल करा आणि तुमच्या जे काही समस्या असतील त्याचं निराकरण करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. फुटवे असतील की ऊसाला काळोखी असेल किंवा ऊसामधील जे काही वाढ पाहिजे, अपेक्षित ग्रोथ पाहिजे ती झालेली नसेल, या सर्व उपायावर, या सर्व समस्यांवरती एक खात्रीशीर उपाय आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आणि तुमच्या 1 ते 2 ॲप्लिकेशनमध्ये ड्रिपचं किंवा तुमचं जर पाटपाणी असेल, ड्रेंचिंग असेल किंवा फवारणी, असं एक एक जरी ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये वापरलं तर तुम्हाला जाणवण्या इतका फरक 100% आम्ही या माध्यमातून देऊ, एवढी मी या निमित्ताने तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद.